नमस्कार, मी dr swapnil wagh तुम्हा सर्वांचं sutika gruha hospital आयोजित केल्या गेलेल्या पॉडकास्टच्या या तिसऱ्या भागामध्ये तुमचं सहर्ष स्वागत करतो. आत्तापर्यंत आपण ऑब्स्टेटिक गायनेकोलॉजी या विषयावर खूप बोललो. आता आपण थोडं पुढे जाऊयात, ते म्हणजे पिडियाट्रिक्सवर. एखादी आई 9 महिने बाळाला वाढवते आणि ती आई जेव्हा जन्माला घालते, आणि स्पेसिफिकली मी एक गोष्ट हायलाईट करू इच्छितो की ज्या नवीन आया झालेल्या आहेत, म्हणजे पहिल्यांदा ज्यांना मूल झालेलं आहे, त्यांच्या मनामध्ये बऱ्याचशा शंका असतात, कुशंका असतात आणि त्याचं निरसरण करण्यासाठी आज आपल्या पॉडकास्टला गेस्ट म्हणून लाभलेला आहे dr anuja nagarkar मॅम. नमस्कार मॅम.
नमस्कार. नमस्कार.
dr anuja nagarkar मॅम यांचा पिडियाट्रिक्समधला अनुभव फार दांडगा आहे आणि याच त्यांच्या अनुभवाचा, त्यांच्या ज्ञानाचा वापर आज आपण करून घेऊयात. मॅम, माझा पहिला प्रश्न तुम्हाला हा आहे की बऱ्याचदा आपण पाहतो की बाळ जन्माला आलं की त्याला मध चाटवण्याची एक पद्धत महाराष्ट्रामध्ये किंबहुना भारतामध्ये आहे, तर यावर तुमचं मत काय?
वेल, मध चाटवल्याने ना बॉट्युलिझम नावाचा एक आजार होतो. ओके, तो आतड्यांमध्ये होतो आणि त्याच्यामुळे बाळाची आतडी खराब होऊन जाते. त्याचा काही इलाज नाही आहे, त्याच्यावर काही औषध नाही आहे, त्याच्याऐवजी आपण हे टाळणे बरे आहे. ओके, सो मध द्यायचं नाही आहे बाळाला, बाळाला फक्त आईचं दूधच द्यायचं आहे.
मॅम, ते जेव्हा बाळ जन्माला येतं तेव्हा आईला थिक पिवळ्या रंगाचं जाड दूध येतं, तर त्याचं महत्व काय आहे? म्हणजे ते देणं योग्य आहे, अयोग्य आहे की काय? म्हणजे
आईचं दूध जे आधी येतं त्याला आपण चीक दूध म्हणतो, जे पिवळं आणि घट्ट असतं, कोलेस्ट्रॉम इंग्लिशमध्ये म्हणतात त्याला. ते ॲक्च्युली त्याच्यामध्ये खूप चांगले फॅट्स असतात, त्याच्यामध्ये ते दिल्याने बाळाची रोगप्रतिकार शक्ती वाढते. ओके, बाळाला इसेन्शियल फॅटी ॲसिड्स मिळतात, बाळाचं वजन वाढतं आणि ते खूप पोषक असतं, तेव्हा बाळाला ते नक्कीच द्यावं.
ओके मॅम, जे पहिले 24 तास असतात ते फार महत्वाचे असतात delivery झाल्यानंतर.
हो हो.
बऱ्याच आयांना दूध येतं, येत नाही. मग बऱ्याचदा सर्रास पावडरच्या दुधांचा वापर केला जातो, पावडरचं दूध बनवून बाळाला ॲडव्होकेट केलं जातं.
हो. राईट.
ते योग्य आहे का?
कधी कधी कसं होतं ना, सगळ्याच गोष्टी व्हाईट आणि ब्लॅक नसतात, right? So there is a grey shade to it.
Right.
तर कधी कसं असतं की LSCS झाले, जसं सिझेरियन झालेल्या आया असतात, त्यांना खूप लवकर दूध येत नाही आणि दूध न आल्यामुळे बाळांना पुरेसं दूध नाही मिळत, त्याच्यामुळे डिहायड्रेशन होतं किंवा आपण जॉन्डिस म्हणतो, निओनेटल जॉन्डिस जो आहे तो होतो. सो फीवर येतो, डिहायड्रेशन फीवर. तर पहिले 2-3 दिवस जेव्हा आईचं दूध कमी आहे किंवा आईला उठून व्यवस्थित पोझिशनमध्ये दूध देता येत नाहीये, तोपर्यंत आपण बाहेरच्या पावडरच्या दुधाचा उपयोग केला तर चालेल. ओके, कारण आपण बाळाचं हेल्थ बघत आहोत, बाळाची हेल्थ बघत आहोत तेव्हा सो it's okay. त्याच्यानंतर 3-4 दिवसानंतर जेव्हा आईला बसता येतं, आई मोबिलाइज होते, तेव्हा दूध वाढतं, तेव्हा आपण फक्त आईच्या दुधावर शिफ्ट झालो तरी चालेल.
मग असं स्पेसिफिक कोणते फूड्स आहेत का की ज्याने आईचं दूध वाढेल? म्हणजे बऱ्याचशा पेशंटचा हा प्रश्न असतो डिस्चार्जच्या वेळी स्पेसिफिकली की काय खाल्ल्याने आमचं दूध वाढेल, असं काही स्पेसिफिक?
हो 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 बरोबर. हो, आहे. ओके. तर काही बायका ज्या आहेत त्या शेवटच्या 3 महिन्यापासून शतावरी पावडर घेतात. ओके. शतावरी आपल्या इंडियाचं खूप नोन medicine आहे, प्रूव्हन आहे, त्याचे साईड इफेक्ट्स नाही आहेत. तर मी ॲडव्होकेट करेन की तुम्ही 7व्या 8व्या महिन्यापासूनच शतावरी पावडर घ्यायला लागा आणि जर कोणी लेट झालं असेल तर it's okay. Deliver झाल्यानंतर तुम्ही दिवसातून 2 वेळा शतावरी पावडर घेऊ शकता. पाण्यातून घेऊ शकता, दुधातून घेऊ शकता, तुम्हाला जसं वाटेल तसं. आणि त्याच्यानंतर पाणी पिणे खूप गरजेचे आहे. जेवढं तुम्ही पाणी प्याल तेवढं छान दूध बनतं. तर मी नेहमी आईंना सांगते काय की 1 ग्लास पाणी प्यायचं, परत तो ग्लास भरायचा आणि दूध पाजायला बसायचं. एक छाती खाली झाली, तुम्हाला तिथून हलकं वाटायला लागलं की परत 1 ग्लास पाणी प्यायचं. ओके. आणि अजून एक अशी गोष्ट आहे की किती दोन्ही छातीतून दूध पाजायचं किंवा एक छातीतून. तर कसं असतं की एका छातीमधून ना पहिल्यांदा थोडं पाण्यासारखं दूध येतं, त्याच्याने बाळाची तहान भागते आणि नंतर घट्ट दूध येतं ज्याच्याने बाळाची भूक भागते. तर एका वेळेला एका छातीचं दूध देणं म्हणजे पूर्ण छाती खाली होईपर्यंत, that is best. Okay. आणि पाण्याचा इंटेक वाढवायचा आणि hospital मधून घरी आल्यानंतर पोषक आहार घ्यायचा, जसं पालेभाजी म्हणा, तूप आणि गूळ वगैरे, आपले घरचे जे आपल्याला आधीपासून देत होते, जे पोषक आहार आपण देतो बाळंतीण बाईंना, तो सगळा सुरुवात करायची, सगळं घ्यायची. ओके. प्लस शतावरी पण घ्यायची, स्ट्रेस कमी करायचं, थोडं देवाचं नाव घ्यायचं, थोडा योगा करायचा, आणि बस, that's all, everything will be fine. Yeah.
Ma'am, बऱ्याच जणांचा हा प्रश्न आहे, किंबहुना हा खूप कॉमन प्रश्न आहे की बाळा जन्माला आल्यानंतर आपण व्हायटमिन D3चे ड्रॉप्स देतो.
हां. हां. येस. हो.
तर बऱ्याच जणांना माहिती आहे की व्हायटमिन D3 आपल्याला सूर्यप्रकाशामधून सुद्धा मिळतं.
हो, हो, हो.
तर मग बाळाला उन्हात ठेवायचं का, बाळाला ऊन दाखवायचं का, आणि जर दाखवायचं तर ते किती वेळ दाखवायचं?
हो. आता बघा, इंडियामध्ये ना ऑल the babies म्हणजे सगळे बेबीज ना जेनेटिकली व्हिटॅमिन डी डेफिशियंट आहेत. म्हणजे आपण जन्मतः आपल्या पूर्वजांपासून आपल्यामध्ये व्हिटॅमिन डीची कमतरता आहे आणि ते जेनेटिक्स प्रूव्हन आहे. ओके. तर आपल्याकडे ऊन खूप येतं, मी मान्य करते, पण ते ऊन आहे ना ते खूप स्ट्रॉंग आहे. तर ते तुम्ही बाळाला उन्हामध्ये ठेवलं तर सनबर्न होऊन जाईल. एवढा वेळ आपण नाही ठेवू शकत तान्हा बाळाला बाहेर. प्लस सेकंड गोष्ट अशी आहे की व्हिटॅमिन डी हा आपल्या बिल्डिंगच्या पायासारखा असतो. तुम्ही वीट नाही भरू शकत जोपर्यंत पाया नाही लावत.
तर व्हिटॅमिन डी द्यायचं, मग त्याच्यात कॅल्शियम व्यवस्थित जाऊन बसणार. ओके, तर vitamin D is very important, supplement करणं गरजेचं आहे as we are genetically deficient of vitamin D.
आणि एक मॅम याला जोडून प्रश्न, हा निओनेटल जॉन्डिस ज्याला आपण म्हणतो, बऱ्याचदा आपली आजी वगैरे म्हणते की आपल्या बाळामध्ये ही कावीळ जन्मजातच असते, काही जणांची ती वाढते, काही जणांची ती कमी होते.
हं, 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 हं. हो, हो, हो. बरोबर.
So what is neonatal jaundice?
Okay. आता निओनेटल जॉन्डिस हा छोट्या बाळांना होतो, 14व्या दिवसापर्यंत होतो. 2-3 दिवसानंतर वाढत जातो, 14व्या दिवशी संपून जातो. तर का का असं होतं? कारण आपली छोटी बाळं असतात, त्यांची रक्त बनवायची जी प्रक्रिया आहे ती 90 दिवसांची असते आणि मोठ्या माणसांची 120 दिवसांची असते. म्हणजे आपल्या लाल पेशी ज्या आहेत त्या लवकर तुटतात, छोट्या मुलांच्या लवकर तुटतात. त्याच्यामुळे त्याचं जे हिमोग्लोबिन आहे ते बिलिरुबिनमध्ये कन्वर्ट होतं. जे बिलिरुबिन आहे ते पिवळ्या रंगाचं असतं. ते पिगमेंट, तो रंग सगळीकडे जाऊन बसतो, म्हणजे आपल्या स्किनवरती, ऑर्गन्सवरती, डोळ्याच्या सफेद भागावरती. तर ते त्याच्यामुळे बच्चू आपलं जे आहे ते पिवळं दिसायला लागतं. ओके. आणि लोक असं पण म्हणतात की उन्हात ठेवतो मी बाळाला, राईट? तू विचारलं असेल, राईट? सो उन्हामध्ये ना काही प्रमाणात कमी होईल, पण ॲज I said sunburn होईल. ओके. सेकंड गोष्ट म्हणजे की जर त्या एका मार्कच्या वरती, जसं 15-16च्या वरती बिलिरुबिन गेलं तर उन्हामुळे काही फरक पडत नाही. ओके. त्याला आपल्याला ब्लू लाईट द्यावा लागतो, ज्याला आपण फोटोथेरपी म्हणतो. ओके. तर मोस्टली 24 तास आपण फोटोथेरपी देतो. आणि
मॅम, पुढचा प्रश्न हा आहे की आपण आपली मागची पिढीपर्यंत, म्हणजे आपल्या आयांपर्यंत, त्याच्या आधीच्या पिढीपर्यंत लंगोट वापरण्याचं आपण पाहिलेलं आहे.
हं. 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 हो, हो, हो.
That was very common.
Yes.
आता हे प्रमाण बऱ्यापैकी कमी होताना दिसतंय.
दिसतंय. हो, हो.
कदाचित त्यासाठी वेस्टर्नायझेशन आणि ह्या सगळा फॅक्टर सुद्धा महत्वाचा असेल.
हं.
पण लंगोट आणि diaper, which one is the best?
हं, हं. हं. Well, लंगोट, <laughs> to answer you.
<laughs>
कसं असतं ना की लंगोट जेव्हा आपण घालतो तेव्हा बाळ सुसू करतं, लगेच ओलं होतं आणि बाळ लगेच रडायला लागतं आणि आपल्याला ते लगेच चेंज पण करावं लागतं त्याच्यासाठी. सो जे रॅशेस असतात बमवरती बेबीच्या ते होत नाहीत, कारण कॉटन आहे, लगेच ओलं झालं की बदललं, परत सुकं घातलं. डायपरचं कसं आहे ना, कितीतरी वेळ तो सोक करत राहतो, ते ओलं ओलं बाळाच्या बमला लागत राहतं आणि मग रॅशेस होऊन जातात, लालपणा येतो आणि मग क्रँकी होतात आपले बाळ. तर काही लोक कसं करतात की बाहेर जातोय समजा आपण, तर डायपर लावला, इमर्जन्सी आहे, तुम्ही तिथे चेंज नाही करू शकत, तर yes, diaper is easy to use, good alternative तर नाही म्हणू शकत, पण इझी टू यूज थोड्या वेळासाठी एक Temporary उपाय असा.
Good alternative for that. Temporary.
पण जर तुम्ही घरात राहताय तर मॅक्सिमम वेळ लंगोटच वापरा.
Okay, so काही कारणासाठी किंवा काही वेळासाठी diaper is good, but that is not the permanent solution.
Yes, it is not.
Langot is all time.
Yes.
Okay ma'am, my next question is की बाळाचा जो टाळू असतो तो भरण्याची एक प्रक्रिया आहे, त्याची एक नॉर्मल फिजिओलॉजी आहे.
हो, राईट
बऱ्याच जण असं म्हणतात की ते तेल ओतल्याने तो टाळू भरून येतो.
right.
Is it true and what is physiology behind it?
Well, it's not true. कसं आहे की तेलाने काहीही होणार नाहीये. सो आपलं जे बाळाची जी कवटी आहे ती अशी आहे, तर पुढे एक टाळू असतो आणि मागे एक टाळू असतो. ओके. सो हा टाळू का ठेवला जातो? ओके, आपल्या कानाच्या ह्या लोबवरती जे इलॅस्टिक जी ही आहे ना स्किन, तसंच इलॅस्टिन तिथे असतं.
Okay,
okay, तर टाळूवरती त्याच्या आतमध्ये असतो बाळाचा ब्रेन. तर तो टाळू ठेवतात सो that की बाळाचं जसं वय वाढेल तसं त्याचा ब्रेन Size वाढेल.
brain develop, right.
हां, तर तुम्ही ते भरायचा प्रयत्न केलात तर तुम्हाला ब्रेन मोठा नको आहे का? वाढायला नको? तर वाढायला पाहिजे. तर आधी जो आहे मागचं टाळू भरतं, ओके, 2 महिन्यामध्ये, आणि जे पुढचं टाळू आहे ते काही मुलांचं 7 महिन्यामध्ये भरतं, काहींचं 18व्या महिन्यापर्यंत भरतं. तर काळजी करायची नाही की भरलं नाही बाबा, आहे वेळ तुमच्याकडे, 1.5 वर्षापर्यंतचा वेळ आहे, आरामात होणार.
Okay.
Okay.
आणि याला जोडून मॅम एक प्रश्न आहे की बऱ्याचदा आपण पाहतो की लहान बाळांची मालिश म्हणजे अगदी पैलवान जसं तालमीमध्ये.
<laughs> चापून चोपून करतात.
<laughs> Exactly.
हा हा हा.
So is it necessary, म्हणजे मालिश करणं गरजेचंच आहे?
नाही, पण तेल लावणं आहे.
ओके.
ओके, कारण आपल्या महाराष्ट्राचं बोलते मी, मुंबई साईडचं किंवा कोकणा साईडचं, आपण जे आता मुंबईमध्ये बसलोय तर तिथे दमट वातावरण आहे. दमट वातावरणामुळे आपण हेवी तेल वापरू शकत नाही. ओके, तर कोकोनट तेल आपल्या एरियामध्ये कोकोनट ग्रो होतात, सो कोकोनट तेल आपल्यासाठी बेस्ट आहे, लाईट आहे. तर बाळांना थोडंफार ड्रॉप्स घेऊन पूर्ण अंगाला लावून टाकायचं, हळूहळू मसाज करायचं. का? कारण ते मॉइश्चरायझर आहे, आपल्याला स्किन ड्राय नाही करायची.
ओके.
ओके, तर स्किन चा ड्रायनेस कमी होतो. आणि मग आपण बाळाला जेव्हा नाळ तुटलेली नाही आहे, समजा नाळ आहे अजून 7 दिवस झाले नाही आहे, तर बाळाला स्पॉन्जिंग करून पुसून काढायचं आणि मग नाळ तुटली की मग तुम्ही व्यवस्थित तेल लावून त्याला अंघोळ घाला, म्हणजे तुम्हाला मॉइश्चरायझर, केमिकल युक्त मॉइश्चरायझर लावायची गरज नाही.
मॅम, तुम्ही नाळेचा उल्लेख केला म्हणून विचारतो की ही नाळ जी असते तर तुटण्यासाठी तुम्ही जसं म्हणालात की 7 दिवसाचा अवधी असतो, तो एक्सटेंड होतो का?
हो हो. हो हो.
बऱ्याच जणांचं असं झालं की 15 दिवस तुटली नाही म्हणून घाबरतात किंवा तिसऱ्या आणि चौथ्याच दिवशी तुटते, तिथून रक्तस्राव होतो.
हो, बरोबर. हो हो.
मग ही घाबरण्याची गोष्ट आहे?
नाही. कसं आहे की लवकर नाळ तुटणे किंवा लेट नाळ तुटणे, आपण एक टाइम रेंज देतो त्यांना की 15 दिवसापर्यंत मॅक्सिमम तुटू शकते, रेंज आहे.
रेंज आहे म्हणजे ती.
हां, आणि समजा जर त्याच्यातून ब्लिडिंग होत आहे किंवा पस येत आहे किंवा पाणी येत आहे तर तुम्ही प्लीज तुमच्या पिडियाट्रिशियनना दाखवा. पण किंवा आपण ती सुकली असेल आणि सुकून पडली आहे तर that is very normal and natural. त्याच्यावरती पावडर वगैरे घालायची तुम्हाला काही गरज नाही.
लवकर तुटते कारण काही काही लोक खसाखसा घासून मालिश करून अंघोळ घालतात, तेव्हा ती तुटते मोस्टली.
अनुजा मॅडम यांनी बाळ जन्माला आल्यापासून ते अगदी 7वा दिवस, 15 दिवसापर्यंत जी काय काळजी घ्यायची आहे त्याबद्दल उल्लेखनीय मार्गदर्शन आपल्याला केलंय. मॅम, तुमचं धन्यवाद आणि वी आर इगरली वेटिंग की या पुढच्या पॉडकास्टसाठी आपण एक नवनवीन विषय घेऊन बाळांच्या संदर्भात एक माहितीची जनजागृती करण्याचा आपण नक्कीच प्रयत्न करूयात.
हो, नक्कीच.
धन्यवाद.